नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात. लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये असं पाहायला मिळणार आहे, बासुंदी खराब झाली असा गजर ऋतुजा करत असते. त्यावर घरचे सर्वजण खूप चिडतात. आता सिंधूलाही खूप टेन्शन आलेलं आहे, कारण विनूला शाळेत सोडायच्या अगोदर सिंधूने ती बासुंदी चेक केलेली होती तेव्हा ती चांगली होती. आता मधूला खूप आनंद वाटतो, कारण तिचा पहिला प्लॅन आता सक्सेस झाला आहे असं तिला वाटतं. ती बासुंदी खराब करण्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली मधू खूप खुश आहे आणि मग ती म्हणते की आता राघव सिंधूला कसं वाचवेल, मी तर आधीच प्लॅन केला आहे. इथे मधूची आई सिंधूवर ब्लेम करत असते, तर रुक्मिणीला इथे खूप राग येतो. रुक्मिणी म्हणते, काय गं सिंधू, इतक्या वर्षांचा तुला अनुभव आला नाही का? किती धांदरटपणाने वागतेस तू. आज पूजेसाठी गोडाचा नैवेद्याचा किती मान असतोस आणि आज तो अपूर्णच राहणार ना. तर मग मधूची आई म्हणते की बघितलं ना तुमची सून किती केअरलेस आहे ते कळतंय ना आता तुम्हाला, तुमच्या सुनेची खूप बाजू गोड लागते ना. आज बघा कसं आता ब्राह्मण पूजा करतील आणि कसं ते जेवणार. इथे मधूच्या आईने चांगलाच प्लॅन केलेला आहे आणि तो सक्सेससुद्धा केलेला आहे. इकडे राजश्री ताईंना खूप राग येतो. त्या म्हणतात की अहो तुम्ही सिंधूवर का ब्लेम करत आहात? सिंधूकडून एवढी मोठी चूक होईल असं मला तरी वाटत नाही नक्कीच, कारण ते भांडं मीच धुवून दिलं होतं बासुंदी करायला, मग यात सिंधूची चुकी नाही आहे. हेच खरं आहे की बासुंदी नंतर खराब झाली असेल. मग आता रत्नाकर यांनाही खूप राग येतो. ते म्हणतात की सिंधूकडून अशी चूक होणार नाही. आणि काय हो विभावरी ताई, तुम्ही नेहमी सिंधूला ब्लेम का करतात? मी आल्यापासून पाहते तुम्ही सिंधूचंच नाव घेतात. काय प्रॉब्लेम काय आहे तुमचा, मला तर कळतच नाही. आमची सिंधू चांगली आहे. पण आता रुक्मिणीताई म्हणतात की नाही सिंधू, चूक मान्य कर, त्या बरोबर बोलतायत, चुकी तुझी आहे. तू बासुंदी बनवलीस, मग तू घरातून गेल्यानंतर ती कशी काय खराब झालीस? तुझ्यावर एवढी मोठी जबाबदारी सोपवलीस, ते कामही तुला धडनीट करता येत नाही का गं? आणि मग सिंधूला खूप वाईट वाटतं. सिंधू म्हणते की शक्यच नाही, मी विनूला शाळेत सोडण्याच्या अगोदर बासुंदी बघितली तेव्हा ती चांगली होती, त्यानंतर भांडंही स्वच्छ धुतलेलं असताना बासुंदी खराब कशी काय होऊ शकते? आता माझंच मला कळत नाही आहे, पण बासुंदी मी खराब केली नाही आहे. तरी मात्र इकडे मधू खूप खुश होते, कारण आता सिंधूला सर्वांनी केअरलेस ठरवलेलं असतं. आणि मग ती मनात विचार करते की आता सर्व काही नीट होणार आहे. पण तेवढं तर सिंधू म्हणते की फक्त 5 मिनटं द्या मला, आणि ती किचनमध्ये जाते. आणि मग इकडे मधू म्हणते की हिला प्रत्येक प्रॉब्लेमवरती सोल्युशन कसं काय मिळतं, आता हे काय करणार आहे 5 मिनटात? आणि मग आता राजश्री ताई किचनमध्ये येतात, तर सिंधू आता त्या खराब झालेल्या दुधाला गाळून त्याच्यापासून ती बनवणार आहे गोड पदार्थ. आणि मग राजश्री ताई खूप खुश होतात. त्या पाहतात की सिंधूने काय डोकं चालवलं आहे आणि छान प्रकारे ती त्या दुधाचे गोळे बनवून मस्तपैकी त्याची एक स्वीट नैवेद्य बनवते. आणि मग तिचं हे केलेलं कौतुक सर्वांनाच खूपच छान वाटतं. राजश्रीताई खूप खुश होतात. आता सिंधू म्हणते ताटं करा पटकन, आपण त्यांना जेवायला देऊ. आता गुरुजी खाली बसतात, तिघांनाही सर्व गुरुजींना सिंधूने जे नैवेद्य वाढलेला असतो ते पाहून तर ते खुशच होतात. पण मात्र इकडे रेश्मा, ऋतुजा यांना आश्चर्य वाटतं की 5 मिनिटांमध्ये हिने असा पदार्थ तयार करून आणलाय. तर मधू आणि मधूच्या आईला खूप जळण होते की हिने शेवटी ब्राह्मणांना जेवूच घातलं. मग सिंधू म्हणते की रत्ना पारखेंच्या घरामध्ये कोणी उपाशी जात नाही, आम्ही कोणालाही नाराज करून या घरातून जाऊ देत नाही, अशी आमची परंपराच आहे. मग आता सिंधू इथे तिला खूप छान वाटतं की आपण उपाशी तरी पाठवलं नाही आहे गुरुजींना आणि आता इथे रुक्मिणीताईंनाही खूप बरं वाटतं. त्यानंतर सिंधू किचनमध्ये भांडे घासत असते. सिंधूला असं वाटतं की अन्वी किचनमध्ये आली म्हणून ती अन्वी, अन्वी अगं मला ते जरा भांडे दे ना. आणि तिथे राघव असतो. राघव लगेच सिंधूच्या हातामध्ये ते भांडे देण्यासाठी पुढे येतो. तर सिंधू म्हणते की तुम्ही आहात का, मला वाटलं अन्वी आहे. मग आता राघव सिंधूला thanks म्हणायला आलेला असतो, कारण गुरुजींना तिने वेळेवर जेवायला वाढलं आणि मग त्याला खूप कौतुक वाटतं. तो सिंधूला म्हणतो की हे सगळं कसं काय शक्य झालं तुला सिंधू, तू 5 मिनिटामध्ये तो पदार्थ कसा काय बनवला, मला जरा सांग ना, काय ट्रिक वापरलीस. मग सिंधू सांगते की ही आप्पांची ट्रिक आहे. मग ती सांगते की मी बासुंदी गाळून घेतली आणि त्याचे पनीर बनवून गोळे करून त्याचे स्वीट नैवेद्य बनवला. हे ऐकून तर राघव खूप खुश होतो. त्यानंतरच आता मधूला गोळ्या सापडत नसतात म्हणून मधू तिथे येते आणि मग ती राघवला विचारत असते की मला गोळ्या सापडत नाही आहे म्हणून मी इथे आली. तर तिला पाहून राघव आणि सिंधू लगेचच मागे वळतात. तर राघव म्हणतो की सिंधू मी आलोच, मधूला गोळ्या देऊन येतो, तोपर्यंत तू बाकी जावर. पण इथे तिला खूप जळण होते. राघव आणि सिंधूला एकत्र पाहून तिचा खूप संताप झालेला आहे. त्यामुळेच ती आता तिथे पाण्याने भरलेला एक जग असतो, त्यातलं पाणी खाली सांडवते जेणेकरून सिंधू इथे पडायला हवी आहे. आणि मग राघव आता बाहेर जातो गोळ्या देण्यासाठी. तो गोळ्या ठेवून इकडेच येत असतो किचनमध्ये. तेवढं ते सिंधूचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. पडणारच असते तितक्यात राघव तिला वाचवतो. इथे मधूला असं वाटतं की मी पाणी टाकले म्हणजे आता सिंधू नक्कीच इथे आपटणार, पण तसं होत नाही. राघव वेळेवर आल्यामुळे सिंधूला तो पकडतो आणि वाचवतो. तर मग ते दोघे एकमेकांकडेच पाहायला लागतात. तिथे राघवला खूप छान वाटतं सिंधूला आपल्या जवळ घेऊन. पण मात्र मधूला हे पाहून खूप जळण होते, खूप त्रास होतोय तिला ह्या गोष्टींचा. जे तिला नकोय तेच ह्या घरात घडतंय म्हटल्यावर तिला खूपच त्रास होणारच. आणि पुढे आता ऋषी, ऋषीचे वडील, रेश्मा आणि ऋतुजा हे चौघेजण त्यांच्यावर डाऊट घेत म्हणत असतात की सिंधू त्या दिवशी विनूला आणायला गेली होती, 2ला शाळा सुटली, मग ती 3 वाजता कशी काय शाळेत गेली, ह्यामागे काय कारण असावं आणि ती बासुंदी कशी काय खराब होऊ शकते. आता ते चौघंही डाऊट घेत असतात एकमेकांवरती. त्यात ऋषी म्हणतो की मला तर वाटतं याच्यामागे कोणतरी आहे, कोणीतरी हे जाणून बुजून घडवतंय. तर रेश्मा म्हणते की माहीत नाही, पण असावं, हेच खरं असावं की कोणतरी याच्यामध्ये इन्व्हॉल्व होत असावं. पुढे आता मधू खूप संतापलेली आहे, ती उभी असते. तर तिची आई तिला म्हणते की मधू तू हे काय करत होतीस, मगाशी पण तू हॉलमध्ये त्या व्हीलचेअरवरून उठत काय होती आणि इकडे काय आदळआपट करतेस, काय झालंय तुला? मला समजू शकतं आपल्या आवडणाऱ्या व्यक्तीबरोबर दुसरं कोणतरी एन्जॉय करतंय हे पाहून नक्कीच राग येणं स्वाभाविक आहे, पण थोडा धीर धर ना, तू आतापर्यंत खूप पेशन्स धरले, तेच अजून धरलेस तर नक्कीच राघव तुझा होईल. तू इतकं संतापून स्वतःला काय सिद्ध करणार आहेस? थोडासा वेळ होईल पण राघव तुझा नक्कीच होईल. मी आली आहे ना, कशासाठी आली मी मधू? त्यानंतर तिथे राघव येतो आणि मधूला असं उभं राहिलेलं पाहून तो विचारातच पडतो. तो मधूच्या पायांकडे पाहायला लागतोय की मधू उभी कशी काय? आणि मग तो आता विचार, मधू तू हे काय करत होतीस? त्यावर मधूची आई म्हणते की अहो मी जरा बघत होते मधूला जमते का उभं राहायला. त्यावर राघव म्हणतो की कशाला का काकू तुम्ही घाई करते, डॉक्टरांच्या परवानगीशिवाय आपण काही करायचं नाही ठरवलं आहेत ना. मग राघव तिथून जात असतो. तर मधू म्हणते की राघव प्लीज तू माझ्याबरोबर थांब ना, मला बरं वाटतं. तर राघव म्हणतो की हे बघ, आता सध्या हेच महत्त्वाचं आहे की तू आराम करावा, तुझी तब्येत ठीक नाही आहे, तू फक्त आराम कर, मी आहेच, मी तुझी साथ कधीही सोडणार नाही, मी प्रॉमिस केले तुला मधू, तू जास्त काळजी करू नकोस, सध्या तू फक्त आराम करायचास. तर मग आता मधू त्याचं बोलणं ऐकते आणि मग राघव म्हणतो की मी आलोच जरा, तू आराम कर. आणि मग तो तिला येतो म्हणून तिथून बाहेर जातो. तर मधू लगेच मनात विचार करते की म्हणजे राघव माझा होऊ शकतो, राघवच्या मनामध्ये अजूनही माझ्यासाठी थोडी तरी जागा आहेच आणि त्याचं मन मी लवकरच जिंकेल. आता पुढे पुढे असं पाहायला मिळणार आहे. मधूच्या आईने बेलच्या बटनाच्या मागची वायर कापलेली असते आणि मग तिला असं वाटतं की जेव्हा सिंधू बेल वाजवेल तेव्हा सिंधूला करंट बसेल. मग आता ती मधूला हा प्लॅन सांगत असते. तर मधू म्हणते की ठीक आहे, तिसऱ्या प्लॅनिंगसाठी आपण तयार राहूया, दोन प्लॅन तर आपण हरलोच आहोत, पण हा प्लॅन सक्सेस व्हायला हवा आहे. तेव्हा आता सिंधू बेल वाजवणार असते, पण सिंधू म्हणते की बेलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला, बेल वाजत नाही आहे. मग आता राघव म्हणतो की थांब सिंधू, जरा काहीतरी प्रॉब्लेम असेल, मी चेक करतो. आता राघव चेक करण्यासाठी बटनावर हात ठेवताच त्याला शॉक लागतो आणि तो खूप जोरात ओरडतो. तर सिंधू त्याला बाजूलाच खेचते. आता इथे मधूचा तिसरा प्लॅनही फेल गेलेला आहे, कारण सिंधूचे बाबतीत जे होणार होतं ते राघवच्या बाबतीत झालेलं आहे. त्यामुळे आता इथे मधूला पुन्हा एकदा वाईट वाटतं. पण मात्र ही संशय घेण्यासारखी गोष्ट असल्यामुळे रूमच्या आतमध्ये अन्वी, ऋषभ आणि सिंधू तिघेही बोलत असतात की ती बेल जेव्हा इलेक्ट्रिशियन आला तेव्हा तो बोलला की कोणीतरी ही बेल कापली असावी, त्यामुळेच हा शॉक लागला. मग आता ते तिघंही डाऊट घेत म्हणतात. अन्वी म्हणते सिंधूला की हे सर्व मधू ताईनेच घडवलेलं आहे, मला तर पक्क तिच्यावरच खात्री आहे, कारण तिचे पाय चांगले असतानाही ती व्हीलचेअरवर फिरते, हे सुद्धा नाटक आहे सिंधू मामी, तुला कळतंय का? मी डोळ्यांनी पाहिलं. त्यावर सिंधू म्हणते की मधू ते असं का करत असतील? तर अन्वी म्हणते की राघवसाठी, राघव मामाला तिला मन जिंकायचं आहे राघव मामाचं, म्हणून ती हे सर्व करते, मामी तुला कळतंय का? आता सिंधूही विचार करायला लागते, कारण सिंधूला अगोदरच मधूवर डाऊट आला होता. आता सिंधू मधूवर वॉच करणार आहे. तर प्रेक्षकांना तुम्हाला काय वाटतं, मधूचा खरा चेहरा येणार का ह्या दोघींसमोर? पाहायला विसरू नका लग्नाची बेडी.